संत शिरोमणी श्री गजानन महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीने देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांचा सत्कार. Devidas Sharma यांना मिळालेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार संपूर्ण जिल्ह्यासाठी गौरव. रमाकांत गलांडे. खामगाव येथील आदिशक्ती नगर भागातील संत शिरोमणी श्री गजानन महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीने श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांना राष्ट्रीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार व इंडियन एक्सलन्स अवॉर्ड 2025 मिळाल्याबद्दल Devidas Sharma यांना सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम ट्रस्टचे अध्यक्ष रमाकांत गलांडे यांच्या हस्ते Devidas Sharma यांना शाल, श्रीफळ, हार घालून पेढे भरवून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष रमाकांत गलांडे, प्रमुख उपस्थित राष्ट्रीय कबड्डी खेळाडू नरेंद्र मावळे, महेंद्र पाठक, सुभाष शेळके, कैलास बुंदले, राजेंद्र शिंदे, तानाजी राऊत, संजय मोठे, एकनाथराव बोडखे, रामभाऊ गांडा, धनंजय मोहिते, संजय केळकर, अरुण कडवकर, अनिल गोलाईत, अजय ताकवाले, दीपक विभूते, विनोद लाऊडकार, जयेश मदने, गजानन शेवलकर, भाटेमामा, मोहनजी खंडेलवाल, अशोक क्षीरसागर, देविदास जाधव व ट्रस्टचे सर्व संचालक, सदस्य व परिसरातील नागरिक उपस्थित होते.